एक मोठा मंडप टाकलेला, त्यात लोकांची प्रचंड गर्दी. कोणी 2 दिवस इथंच मुक्काम ठोकलेला तर कोणी सकाळपासून वाट बघत थांबलं होतं. दुसरं ठिकाण, एका ठिकाणी बायका जमलेल्या, त्यांच्या हातात मोठे बॉक्स होते आणि चेहऱ्यावर प्रचंड आनंद. तिसरं ठिकाण, एक घर पण व्हिडिओत दिसणार. इथे एका मोठ्या बॉक्सचं अनबॉक्सिंग सुरू होतं. हे असे व्हिडिओज तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतील किंवा ही गर्दी प्रत्यक्षातही पाहिली असेल. ही गर्दी आहे बांधकाम कामगारांची. मोफत भांडी योजनेचा लाभ घेण्यासाठीची. बांधकाम कामगार योजनेचाच एक भाग म्हणून 2020 मध्ये बांधकाम कामगार भांडी वाटप हा उपक्रम विचारात घेतला गेला. हा उपक्रम बांधकाम कामगारांना मोफत भांडी संच वाटप करण्याचा होता. 2021 मध्ये याबाबत महाराष्ट्र शासनाचा एक GR आला होता. मात्र महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांच्या आधी या उपक्रमाअंतर्गत भांडी वाटपाला प्रत्यक्ष सुरुवात झाल्याच्या बातम्या आल्या. कामगार विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ म्हणजेच BOCW च्या माध्यमातून भांडी संच वाटप हा उपक्रम राबवला जातो. सरकारचा हा उपक्रम बांधकाम कामगारांमध्ये चांगलाच लोकप्रिय ठरला. ज्या ठिकाणी या भांडी संचाचं वाटप केलं जात होतं त्या ठिकाणी बांधकाम कामगारांची झुंबड उडाली असल्याचे काही व्हिडिओ देखील सोशल मीडियावर येत आहेत. भांडी संच मिळावा म्हणून अनेक लोक भांडी वाटप होत असलेल्या तालुका केंद्र, WFC केंद्रांवर गर्दी करत असल्याचं दिसत होतं. जितका लाभ बांधकाम कामगार या उपक्रमाचा घेत आहेत तशीच टीकाही भांडी वाटप उपक्रमावर होते. पण ही योजना नेमकी कधी सुरू झाली, याचा लाभ कोणाला होतो, यासाठी पात्रतेच्या अटी काय, अर्ज कसा करायचा, या संदर्भातली सगळी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी ही योजना कधी सुरू झाली ते पाहूयात. देशात सरकारी योजनांपासून अनेक वेळा वंचित राहिलेला वर्ग म्हणून बांधकाम कामगारांकडे पाहिलं जातं. सतत स्थलांतर करावं लागत असल्यामुळे त्यांना सरकारी योजनांसाठी अर्ज करणेही बऱ्याच वेळा शक्य होत नाही. त्यामुळे बांधकाम कामगारांचा हा संघर्ष संपावा यासाठी सरकारने मागच्या काही वर्षात बांधकाम कामगारांना केंद्रस्थानी ठेवून अनेक योजना सुरू केल्या, ज्यामध्ये कामगारांची सुरक्षा, आरोग्य, बांधकाम कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले. कामगारांना पेट्या दिल्या गेल्या, ज्यात बांधकाम करताना लागणारं सुरक्षेचं साहित्यही होतं. बांधकाम कामगारांना कामानिमित्त सतत स्थलांतर करावं लागतं. जिथे बांधकाम चालू असेल तिथेच कुठेतरी झोपड्या टाकून राहावं लागतं. बऱ्याच वेळा यासाठी कुटुंब स्थलांतरित न होता कुटुंबातील 1-2 जण स्थलांतर करतात. अशा वेळी कामाच्या ठिकाणी जाऊन तिथे पुन्हा सगळ्या घरातल्या स्वयंपाकासाठी लागणाऱ्या वस्तू खरेदी करणं प्रत्येक बांधकाम कामगाराला जमतच असं नाही. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारचा 18 जानेवारी 2021ला एक GR आला होता. या GR मध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने गृहोपयोगी वस्तूंचा संच बांधकाम कामगारांना वाटप करण्याच्या योजनेला मंजुरी दिल्याचं सांगण्यात आलं होतं. या GR मध्ये हा भांडी संचाचा लाभ कोणाला घेता येईल इथपासून ते भांडी संचात काय काय असेल अशी सगळी माहिती देण्यात आली होती.
महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली भांडी वाटप योजना बांधकाम कामगार, रस्ता आणि इमारत कामगार यांच्या फायद्याची आहे. मात्र त्यासाठी बांधकाम कामगार हे नोंदणीकृत कामगार असणं गरजेचं आहे. बांधकाम कामगार नोंदणी ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीनेही करता येते. संबंधित क्षेत्रातील इमारत व बांधकाम कल्याणकारी मंडळ म्हणजेच BOCWच्या ऑफिसमध्ये जाऊन किंवा सरकारच्या BOCWच्या ऑफिशियल वेबसाईटवरूनही बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करता येईल. ही नोंदणी करण्यासाठी कामगाराचं वय 18 ते 60 वर्ष असावं. मागच्या 12 महिन्यांमध्ये 90 पेक्षा जास्त दिवसांसाठी बांधकाम कामगार म्हणून काम केलेलं असलं पाहिजे. ही नोंदणी करण्यासाठी बांधकाम कामगारांकडे वयाचा पुरावा, 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र, रहिवासी आणि ओळखपत्राचा पुरावा यासह 3 पासपोर्ट आकाराचे फोटो या गोष्टी लागतात. 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र हे ग्रामपंचायत, नगर परिषद कार्यालय किंवा कॉन्ट्रॅक्टरकडून घेता येऊ शकतं. त्यानंतर 1 रुपया नोंदणी फी भरल्यानंतर बांधकाम कामगार म्हणून नोंदणी पूर्ण होते. तसंच वेळोवेळी बांधकाम कामगाराला ही नोंदणी रिन्यू सुद्धा करावी लागते. अशा नोंदणीकृत कामगारांना भांडी संच योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी काही पात्रतेच्या अटी पूर्ण कराव्या लागतात. अर्ज करण्यासाठी त्यातली पहिली अटच आहे ती म्हणजे बांधकाम कामगार, रस्ता आणि इमारत कामगार हे महाराष्ट्रातले नोंदणीकृत कामगार असले पाहिजेत. अर्जदाराचं वय 18 ते 60 वर्ष या दरम्यान असलं पाहिजे. अर्जदाराने एक वर्षात 90 दिवसांपेक्षा अधिक दिवस काम केलेलं असावं. अर्जदाराच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा अधिक नसावं. या पात्रतेत बसत असेल तर बांधकाम कामगाराला योजनेचा लाभ घेण्यासाठी एक अर्ज करावा लागतो. हा अर्ज करण्याआधी बांधकाम कामगारांकडे काही कागदपत्र असणं गरजेचं आहे. त्यात अर्जदाराचे आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, मोबाईल नंबर, कामगार ID, वर्षातील 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज फोटो या गोष्टी लागतात. त्यानंतर mahabocw.in या वेबसाईटवर जाऊन प्रोफाईल लॉग इन हा पर्याय निवडायचा. आधार कार्ड आणि मोबाईल नंबर भरून लॉग इन करता येईल. त्यानंतर बांधकाम कामगार भांडी योजनेच्या पर्यायावर क्लिक करून ऑनलाईन रजिस्ट्रेशन फॉर्मवर क्लिक केलं तर फॉर्म ओपन होईल. फॉर्म आणि सगळी कागदपत्र अपलोड केल्यानंतर अर्जाची प्रक्रिया पूर्ण होते. ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर याच वेबसाईटवर हमीपत्र मिळतं. त्या हमीपत्रात गरजेची असणारी सगळी माहिती भरून हे हमीपत्र आणि आवश्यक कागदपत्र जिल्ह्याच्या बांधकाम कामगार विभागाच्या ऑफिसमध्ये जमा केल्यानंतर बांधकाम कामगारांना भांडी संच मिळू शकतो. अर्ज केल्यानंतर हा भांडी संच किती दिवसात मिळेल याबद्दल निश्चितता नाही, मात्र प्रत्येक जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार या भांडी संचाचं वाटप सुरू आहे. मागच्या वर्षभरापासून टप्प्याटप्प्याने महाराष्ट्राच्या विविध भागात भांडी संच वाटला जातोय. यासाठी काही ठिकाणी तालुका केंद्र उभारण्यात आली. या तालुका केंद्रांमध्ये भांडी संच वाटप करण्यासाठी काही दिवसांचं शिबिर घेतलं जातं.
त्या भागात किती बांधकाम मजूर आहेत, किती जणांनी भांडी संचासाठी अर्ज केलाय, त्यावरून शिबिर आयोजित केलं जातं. हे शिबिर सुरू असतं तोपर्यंत बांधकाम कामगार तिथं जाऊन हा भांड्यांचा संच घेऊ शकतात. तसंच सरकारने वर्कर फॅसिलिटेशन सेंटर म्हणजेच WFC उभारली आहेत. कामगारांना सुरक्षा आणि सरकारकडून मिळणाऱ्या सेवा पुरवण्यासाठी ही सेंटर सुरू करण्यात आली होती. WFC मधूनही सरकारकडून हा भांडी संच दिला जातो. पण या भांडी संचात नेमकं काय दिलं जातं? तर या भांडी संचात एकूण 30 भांडी दिली जातात, ज्यामध्ये 4 ताटं, 8 वाट्या, 4 ग्लास, झाकणं असलेली 3 पातेली, पळ्या, मसाल्याचा डब्बा, 3 मोठे डब्बे, परात, 5 लिटरचा प्रेशर कुकर, कढईसह पाण्याची मोठी टाकीही दिली जाते. या भांडी संचातून दिली जाणारी भांडी चांगल्या दर्जाची असावीत यासाठी आधी त्यांचं शासनमान्य प्रयोगशाळेत त्यांची तपासणी केली असावी असंही सरकारने सांगितलंय. तसंच या सगळ्या साहित्याचा पुरवठा, वाहतूक, साठवणूक या सगळ्याचा खर्च शासनाकडूनच केला जाईल. हा सगळा खर्च धरून या भांडी संचाची किंमत 10 हजारांच्या आसपास असू शकते. एकदा एका कामगाराला हा भांडी संच मिळाला की त्याला पुन्हा तो घेता येत नाही. या योजनेमुळे आणखी एक महत्त्वाची गोष्ट घडली, ती म्हणजे अनेक कामगारांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी का होईना पण सरकारकडे कामगार म्हणून नोंदणी केली आणि त्याचा डेटा नोंद झाला. पण भांडी संचाच्या याच किमतीवरून काही जणांनी या योजनेवर टीकाही केल्या होत्या. महिलांकडे आधीच भांडी असतात, त्यामुळे सरकार ही भांडी देऊन लोकांना त्यांच्याकडे जे आहे तेच देण्याचं काम करते. त्यापेक्षा बांधकाम कामगारांना भांडी संचाच्या किमती एवढी आर्थिक मदत केली तर त्याचा उलट बांधकाम कामगारांना जास्त फायदा होईल असं काहींचं मत आहे. पण सध्या तरी बांधकाम कामगारांचा या योजनेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळताना दिसतोय. तुम्हाला सरकारच्या या योजनेबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.